नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुंडा खोलीचे सूत्र म्हणजेच फॉर्म्युला पाहणार आहे. वेगवेगळ्या गळ्यानुसार, वेगवेगळ्या पहा गळ्यानुसार म्हणजे छोटा गळा, मोठा गळा आणि एकदम डीप आणि ब्रॉड गळा असतो, त्यावेळेस आपल्याला कसं इथं मुंडा टाकायचा आहे जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ चुन्या वगैरे येणार नाही. तर इथे मी तुम्हाला 36 साईज दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही सर्व साईजमध्ये हा बदल करायचा आहे, म्हणजे तुम्हाला मुंड्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम परफेक्ट फॉर्म्युला आहे पहा, अजिबात तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. इथं सर्वात पहिल्यांदा आपण उंची घेऊया. तर मी इथं उंची घेते 14 आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती मार्किंग करून घेतलं. जसं मी या कटिंगमध्ये बदल करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बदल करायचे आहेत, म्हणजे हा ब्लाऊज तुमचा एकदम परफेक्ट बनतो. 36चा चौथा भाग किती होतो पहा, 9 इंच. तर आपण सर्वात पहिल्यांदा काय करूया, एक बॉक्स जो आहे तो तयार करून घेऊया. 9 पहा, इथं मी आधी मार्किंग करून घेते इथून 9 इंचावरती आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. इथेही मी तसंच करते पहा, एक बॉक्स तयार करून घेते, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल कुठे कसा बदल करायचा असतो. इथे ह्या पद्धतीने हे आपलं मार्जिन आहे. ठीक आहे, आता आपण शोल्डर घेऊ 36 मध्ये 5.5 इंच. इथं घेतलं मी 5.5, अजून एकदा असं 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथं घेतलं आपण 5.5 इंच. इथं उंची 14 आहे प्लस 1 इंच आपण 15 इंचावरती उंची घेतलेली आहे. आता मुंडा आपण घेऊ 6, इथं 6 इंच मी मुंडा घेतलाय आणि एक लाईन अशी ओढून घेते पहा. आता तुम्हाला इथं घोळ येतोय, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा गळा म्हणजे कमी गळा असो किंवा डीप गळा असो, हा जेव्हा गळा घेता तेव्हा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येतोय, इथं चुन्या येतात आणि इथं घोळ येतोय. तर तो येऊ नये म्हणून पहा काय करायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण 5, 6 आणि 7 इंच गळा असतो त्यावेळेस काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. इथं जे शोल्डर आहे ते आहे असं तेवढंच ठेवायचं पहा, आणि इथं गळ्याची रुंदी जी आहे ते 2.5 इंच घ्यायची.
आपण पाहूया 7 इंच गळा. तर इथे मी पहा 7 इंच घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन घेऊन 7.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इथूनही मी असंच 2.5 इंच घेते या प्रकारे आणि एक लाईन अशी ओढून एक बॉक्स तयार करून घेते आणि हा गळ्याचा आकार देऊन घेऊ. जर तुम्हाला गळ्याला आकार द्यायला जमत नसेल तर पहा आता हा कोपरा आहे, म्हणजे हा कोपरा आहे, इथून या कोपऱ्यातून फक्त अर्धा इंच घ्यायचं. जर तुम्हाला अजून आतमध्ये जास्त असं ब्रॉड आवडत नसेल, आतमध्ये हवा असेल तर तुम्ही इथं 0.75 इंच सुद्धा घेऊ शकता. आता कमी गळा असेल त्यावेळेस आपल्याला इथं मुंड्यामध्ये घ्यायचं आहे 1.5 इंच, इथून घ्यायचं आहे 1.5 आणि जो काही मुंडा आहे त्याचा करायचा आहे मध्य, म्हणजे इथे आपला 6 इंच मुंडा आहे त्याचा मध्य झाला 3, मग इथं मी असं 3 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे अर्धा इंच घेते कारण हे 1.5 इंच आहे. आणि इथं आता आधी मी सर्वात पहिल्यांदा आकार देऊन दाखवते, का घोळ येतो हे तुम्हाला दाखवते. इथून असा आपण आकार दिला, पहा अशा प्रकारे आकार दिला इथपर्यंत. तर तुम्ही काय करता, आता हा जो मी पॉइंट दिलाय तो सुद्धा तुम्ही देत नाही. काय करता तुम्ही डायरेक्ट पहा हा आकार जो आहे तो असा जोडता, असा जो आहे तो तुम्ही आकार जोडता. त्यामुळे सुद्धा काय होतं, मुंड्यामध्ये इथे घोळ येतो आणि इथे सुद्धा अशा चुन्या पडतात. तर असा आकार न देता काय करायचं आपण, इथे मी तुम्हाला लिहून देते, 5, 6 आणि 7 इंच गळा असेल तेव्हा इथून जो आपण आकार घेतलाय 1.5 इंच तो बरोबर 1.5 इंचच घ्यायचा. इथं मध्य केलाय तो बरोबर मध्यच करायचा, पण इथे पहा असं अर्धा इंच आतमध्ये यायचं आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं. कमी डाऊन करायचं नाही, कोणतीही साईज असो डाऊन मात्र अर्धा इंचच करायचं. आता आकार कसे द्यायचे हे पहा, इथून हा आकार जो आहे तो इथे आणला आणि या अर्धा इंचावरती आणून मिक्स करायचा पहा, आणि मग असं डाऊन करायचं. असं डाऊन केल्यामुळं पहा इथं हा जो कपडा आहे तो कटिंग होऊन निघतो आणि तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. अजून एक म्हणजे तुमचे आकार जे आहेत ते परफेक्ट येत नाहीत, त्यामुळे सुद्धा मुंड्यामध्ये घोळ येतो. पहा आता हा जो आकार मी दिला अगदी पॉइंट टू पॉइंट तो एकदम परफेक्ट असा आहे, एकदम गोल आलेला आहे. तुमचा आकार जो आहे तो तुम्ही असा डायरेक्ट इथे फिटिंगला मिळवला तरी सुद्धा पहा मुंड्यामध्ये घोळ येतो. तर आता इथं मी हा जो फॉर्म्युला सांगितला आहे हा परफेक्ट आहे, या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर हा झाला छोटा गळा. आता आपण मोठा गळा 8, 9 आणि 10 इंच हा डीप गळा असतो, त्यावेळेस मुंड्याला आकार कसा द्यायचा तर पहा आता हे 1.5 इंच झालं. तर इथून हा गळा असताना फक्त घ्यायचं 1.25 इंच, इथून घ्यायचं आहे 1.25 इंच आणि सेंटर आहे तसाच सेंटर, इथे मात्र 0.75 इंच आतमध्ये यायचं आहे. आता हे थोडंसं मी रफ करते म्हणजे तुम्हाला आकार दिलेला परफेक्ट समजेल. तर हे तुम्हाला मी छोट्या गळ्याचा आकार दिलेला सांगितलेला आहे, हे समजलंच असेल. आता इथे मी 1.25 इंचावरती घेतला, कितीवरती घ्यायचं 1.25 इंच. तर इथून सरळ यायचं जवळपास 0.75 इंच, किती यायचं 0.75 इंच आणि मग आकार द्यायचा पहा या पद्धतीने. आणि इथं मी घेतलंय किती पाऊण, इथं सुद्धा मी 0.75 इंच घेतलंय. हे 1.5 होतं म्हणून इथं मी अर्धा इंच घेतलेलं होतं पहा. आणि हे असं डाऊन करायचं, जसं अर्धा इंच मगाशी डाऊन केलेलं होतं तसं. जर तुम्ही या गळ्यामध्ये जर 1.5 इंच घेतलं तर पहा इथं हा जो कपडा आपला एक्स्ट्रा राहतो इथे, यामुळे इथे चुनी पडते, इथे पहा घोळ येतो आणि ब्लाऊज बिघडतो म्हणजे बिघडतोच पहा, ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर हा कपडा जो आहे पहा इथे मी दाखवलेला आहे, एवढा कपडा कट होऊन निघाल्यामुळे पहा ब्लाऊजमध्ये अजिबात तुमच्या रिंकल्स, घोळ किंवा चुन्या येत नाहीत. तर छोटा गळा असताना तुम्ही 1.5 इंचावरती आकार द्या आणि 8, 9, 10 इंच गळा असताना तुम्ही 1.25 इंचावरती आकार द्यायचे आहेत. हा फॉर्म्युला आहे. आता इथं हा मी डीप गळा करून दाखवते. इथे मी 9, 10 इंच घेते आणि 10.5 इंचावरती मार्किंग केलं. इथून तुम्हाला किती ब्रॉड करायचं आहे तेवढा तुम्ही गळा करू शकता. हा फॉर्म्युला सांगितलेला आहे मी. आता इथे मात्र गळ्याची रुंदी जी आहे ती 2.25 इंच घ्यायची, कारण डीप आहे पहा, त्यामुळे आपल्याला इथं गळ्याची रुंदी जी आहे ती कमी करायची आहे. या पद्धतीने इथं मी गळ्याची रुंदी जी आहे ती कमी करून इथं गळ्याला असा आकार दिला. ठीक आहे, पहा हे झाला आपला 10 इंचाचा गळा. तर हे दोन्ही मी सांगितले. आता तुम्हाला 11 किंवा 12 इंचाचा गळा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही इथं मुंडा जो आहे तो ड्रॉ करणार, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. सर्वात पहिल्यांदा इथं गळ्याची रुंदी जी आहे ती 2 इंच घ्यायची आणि गळा आपला 12 इंच आहे, 12.5 इंचावरती इथं मार्किंग करायचं आणि इथून तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही इथं ब्रॉड करा.
आणि या 2 इंचावरून मी परत ही लाईन जी आहे ती अशी आणून इथं जोडली आणि पहा असा गळ्याला आकार दिला. आता ही मेथड जी आहे आपण 5, 6, 7 आणि 8, 9, 10 इंचामध्ये वापरली, ती मेथड इथे नाही अशी वापरायची. कशी वापरायची मी ते तुम्हाला सांगते. हा आता आपण असा पुसून घेऊ. पहा याची मेथड जी असते ती वेगळी असते. 12 इंचाचा गळा जेव्हा असतो त्यावेळेस पहा मी आता हा गळा सांगत आहे. पहा इथून काय करायचं, अर्धा इंच बाहेर जायचं. इथून असं अर्धा इंच मी बाहेर गेलेली आहे आणि इथून एक अशी तिरकी लाईन ओढून घेतली. इथे आकार देताना आता आपल्याला 1 इंचावरती फक्त आकार द्यायचा आहे. तर तो कुठून कसा द्यायचा 1 इंचावरती, ही जी आपण लाईन घेतलेली आहे हा बाहेरचा पॉइंट काढलाय, इथून असा 1 इंचावरती पॉइंट घ्यायचा, 1 इंच, आणि इथे अर्धा इंच, आणि इथे तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा नाही घेतलं तरी सुद्धा चालेल, परंतु अर्धा इंच असं आतमध्ये घ्या आणि इथून सरळ सरळ पहा या पद्धतीने आकार द्यायचा. खूप सोपी पद्धत आहे. पहा या पद्धतीने झाला की नाही आकार एकदम परफेक्ट. या पद्धतीने तुम्ही 12 इंचाचा गळा असताना मुंड्याला आकार द्यायचे आहेत. तर गळ्यानुसार असे चेंजेस पहा होत राहतात. प्रत्येक गळ्यामध्ये एकाच प्रकारे आकार वगैरे द्यायचं नाही. तर मी इथं तुम्हाला सर्व बदल इथे करून दाखवलेले आहेत. आता पुढचा मुंड्याचा आकार कसा द्यायचा 12 इंचाच्या गळ्यामध्ये, तर हा आपला जो पहिला पॉइंट आहे म्हणजे पहिली रेष आहे, इथून 1 इंच घ्यायचं, इथून 1 इंच. पाठीमागच्या मुंड्याला ही जी तिरकी लाईन आहे इथून 1 इंच घेतलं आणि इथून पुढच्या मुंड्यासाठी फक्त असा आकार पहा द्यायचा. खूप सोपी पद्धत आहे, खूप छान असे आकार येतात. अजून एक म्हणजे इथून मी आता पहा टक्स घेते 5 इंचावरती आणि उंचीला घेते मी 4.5 इंच. तर आपला टक्स दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच असतो पहा, टोटल असतो आपला 1 इंचाचा टक्स. तर इथे सुद्धा तुम्ही अर्धा इंच असं वरती जायचं आहे आणि अशी लाईन ओढायची. त्यामुळे सुद्धा इथे हे तिरकं कट केल्यामुळे सुद्धा तुमच्या इथे ज्या चुन्या येतात त्या सुद्धा येत नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला किती गळा असताना कसे आकार द्यायचे, किती इंचावरती द्यायचे हे सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये अजिबात घोळ वगैरे येणार नाही. गळा रुंदीमध्ये सुद्धा मी बदल करून दाखवलेले आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.